भिंगार शहर महाविकास आघाडीच्या वतीने खासदार निलेश लंके हे प्रचंड मतांनी विजयी झाल्याबद्दल भिंगार शहर महाविकास आघाडीच्या वतीने जल्लोष करून फटाके वाजवून आणि पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी माजी महापौर तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर, जिल्हा परिषद सदस्य शरद झोडगे, कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सदस्य विष्णू घुले, भिंगार शहर काँग्रेसचे अध्यक्ष सागर चाबुकस्वार, राष्ट्रवादी काँग्रेसचे भिंगार शहर अध्यक्ष किरण सपकाळ, युवक अध्यक्ष श्रावण काळे आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्षम आमदार म्हणून ख्याती असलेले निलेश लंके हे आता खासदार झाल्याने भिंगारमधील अनेक वर्षापासूनचे प्रलंबित प्रश्न आता मार्गी लागतील असा विश्वास यावेळी सागर चाबुकस्वार यांनी व्यक्त केला. या प्रसंगी किरण सपकाळ, विष्णू घुले यांनी खासदार निलेश लंके यांच्या विजयाचा जल्लोष करून नागरिकांच्या एकत्रित प्रयत्नाने हे शक्य झाल्याचे सांगितले. या विजयामध्ये भिंगारवासियांनीही मोठे योगदान दिले असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.